आरोग्यमंत्री tanaji sawant यांनी Dharashiv जिल्ह्यात भाषणादरम्यान बोलताना केलेल्या एका विधानामुळे महायुतीत ठिणगी पडली आहे. त्या विधानाचे पडसाद उमटत असून अजितदादांनी सत्तेतून बाहेर पडावं अशा प्रतिक्रिया आता राष्ट्रवादीतून उमटताना दिसत आहेत. बघूयात या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात.
माझी तर व्यक्तिगतरित्या अजितदादांना विनंती राहील की असलं ऐकून घेण्यापेक्षा आपण महायुतीमधून बाहेर पडलेलं चांगलं.
राष्ट्रवादी काँग्रेसबाबतची मळमळ शिंदेंच्या शिवसेनेच्या तोंडून अखेर बाहेर पडलीच. कॅबिनेटमध्ये राष्ट्रवादीबरोबर मांडीला मांडी लावून बसत असलो तरी बाहेर आल्यानंतर उलट्या होतात असं वक्तव्य आरोग्यमंत्री tanaji sawant यांनी केलंय. मग काय, यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा आपल्या मनातली भडास बाहेर काढली.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही, शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव आहे. डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या 60व्या वर्षी म्हणून बदलू शकत नाही. की काय 15-20 वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापानं थोडं जम दिला की नीट झाला, होत नाही ते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत.
माझी तर व्यक्तिगतरित्या अजितदादांना विनंती राहील की असलं ऐकून घेण्यापेक्षा आपण महायुतीमधून बाहेर पडलेलं चांगलं. आपण काय लाचार आहोत का सत्तेला? tanaji sawant यांनी महायुतीमध्ये राष्ट्रवादीला प्रवेश दिला का? माझी त्यामुळं माझ्याच पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की आपण स्वाभिमानी आहोत, आपण काय कोणाच्या घरचं खात नाही आहोत. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं ओकारीची भाषा करणाऱ्या तानाजी सावंतला एक तर बाहेर काढा, नाही तर आम्ही तर बाहेर पडतो.
मंत्री tanaji sawant यांच्या वक्तव्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संताप उफाळून आलाय. उपमुख्यमंत्री ajit pawar हे प्रचंड नाराज असल्याचं समजतंय. अजितदादांनी आपली नाराजी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे बोलून दाखवली आहे असं कळतंय.
tanaji sawant सारखी व्यक्ती राजकारणात राज्यकर्ते म्हणून म्हणण्याच्या लायकीचे नाहीयेत. आणि जर तुम्हाला एवढी मळमळ उलट्या होत असेल तर तानाजी भाऊ तुमच्यासाठी म्हशीला एक मोठं इंजेक्शन देतात, ते इंजेक्शन घेऊन डॉक्टर पाठवते, म्हणजे तुमची कायमची मळमळ, उलट्या, जुलाब या थांबतील.
तानाजी सावंतनी जे वक्तव्य केलं आहे ते पूर्वीचं असलेला रेफरन्स त्याच्यात आहे. काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जेव्हा आम्ही बसायचो त्या टायमाला आम्हाला मळमळ व्हायची की आमच्या नेत्यांनी, मग ते eknath shinde साहेब असेल, ते देवेंद्र फडणवीस असतील, ते अजितदादा असतील, त्यांनी कार्यकर्त्यांनी आपला संयम सोडू नये.
2022 मध्ये जेव्हा eknath shinde यांनी बंड केलं आणि ते महाविकास आघाडीमधून बाहेर पडले तेव्हा शिंदेबरोबर असणाऱ्या आमदारांनी अर्थमंत्री ajit pawar यांच्यावर निधी देत नसल्याचे आरोप केले होते. मात्र 2023 मध्ये भाजपाने ajit pawar यांना महायुतीत घेतल्यानंतर त्यांच्याकडेच पुन्हा अर्थ खातं देण्यात आलं. हे शिंदेंच्या शिवसेनेला अजिबात रुचलेलं नव्हतं, त्यामुळे ती नाराजी अधूनमधून बाहेर पडत असते.
दोन्हींचं सरकार व्यवस्थित चाललेलं होतं, सगळं आहे, परंतु काही राजकीय घडामोडीची गणितं करावी लागतात. तर पहिलं घ्यायला नाही पाहिजे होतं, हा तुमचा मुद्दा बरोबर आहे.
क्रांतिकारक निर्णय घेतलेत. देवेंद्र फडणवीसांचं देखील अभिनंदन, तुमचाही अभिनंदन. मागून आलेले आपले दादा जर थोडे दिवस नसते आले तरी चाललं असतं.
याच महायुतीमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी की विश्वास घात करणारी पार्टी ही जाहीरपणे आज या ठिकाणी सांगते.
महाविकास आघाडीचं सरकार पाडणारे eknath shinde भाजपाच्या साथीनं मुख्यमंत्री झाले. मात्र अजित पवारांच्या एंट्रीनं सत्तेसह जागा वाटपात सुद्धा वाटेकरी वाढले आणि महायुतीत तीन तिघाडा काम बिघाडा होऊन बसलाय. शिंदेंच्या शिवसेनेची राष्ट्रवादीवर नाराजी का आहे बघूया. अजित पवार आल्यामुळे सत्तेतले वाटेकरी वाढले. शिंदेंच्या शिवसेनेतील अनेकांचं मंत्रीपद हुकलं. अजित पवार अर्थमंत्री असल्यामुळे निधी वाटपात भेदभाव करत असल्याचा आरोप केला गेलाय. लोकसभेला 20 जागा लढण्याची शक्यता होती, मात्र 14 जागा लढवता आल्या. लोकसभेला रायगड, Dharashiv, शिरूर, Parbhani या हक्काच्या जागा सोडाव्या लागल्या. विधानसभेलाही अनेक जागांवर पाणी सोडावं लागणार. राष्ट्रवादीकडून लाडकी बहीण योजनेतून मुख्यमंत्री नाव वगळलं गेलं.
प्रश्न आणि दादांबद्दल तानाजी सावंतसारखा एक नेता जो भ्रष्टाचारमध्ये बरबडलेला आहे, अजितदादांबद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलतो. मग हे जे नेते ज्यांचं नाव तुम्ही घेतलं त्यांनी अजूनपर्यंत त्या वक्तव्याचं खंडन का नाही केलं, का शांत बसले? आता विषय एवढाच आहे की काय गडबड चालली असं का ते बोलले? एवढं धाडस होणं तसं सोपं नाही, कुठं ते पाठबळ असेल. आता ते eknath shinde साहेबांचं होतं का फडणवीस साहेबांचं होतं हे आपल्याला बघावं लागेल.
tanaji sawant मला एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला कुणी हात धरून जिथं बसवलंय का? तुम्ही सक्ती केलं की तुम्ही बसलंच पाहिजे. तुम्हाला नसलं बसायचं तर राजीनामा देऊन बाहेर जाणं. आता अजित पवारांनी तक्रार केलेली आहे. एका बाजूला आम्ही रोज बातम्या ऐकतोय की अजित पवारांची महायुतीबद्दल हकालपट्टी होणार आहे. आता हे tanaji sawant यांचं वक्तव्य त्याच दिशेनं आहे. आता मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला पाहिजे.
अजित पवार महायुतीत आल्यापासून भाजपासह शिंदेंच्या शिवसेनेची चांगलीच गोची झाली आहे. लोकसभेतील पराभवाचं खापर आधीच अजित पवारांवर फोडण्यात आलंय. त्याचाच पुढचा भाग म्हणून आरोग्यमंत्री tanaji sawant यांनी पोटातलं ओठावर आणलंय का? या माध्यमातून अजित पवारांना महायुतीतून बाहेर ढकललं जात आहे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.